नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
मी अमोल भाऊसाहेब चोबे, राहणार बाबुडी बेंद. मी बाबुडी बेंदचा रहिवासी असून माझी गट नंबर 22मध्ये जमीन असून सूरज भाऊसाहेब कोठुळे यांनी माझ्या जमिनीत परस्पर न कोणाला विचारता उत्खनन करून 3000 टिप्पर मुरुम परस्पर न काही रॉयल्टी भरता उचलून नेला. 9 तारखेला मी त्यांना विचारण्यास गेल्यास त्यांनी मला शिवीगाळ करून त्या ठिकाणाहून काढून दमदाटी करून काढून दिली. आणि सदर मी रविवार असल्या 9 तारखेला रविवार असल्या कारणाने मी पोलीस स्टेशनला एक NC Suraj Bhausaheb कोठळेच्या नावाने एक NC नोंदला आणि SP office तर आपलं तहसील कार्यालय तर बंदच होते. सोमवारी मी 10 तारखेला सूरज भाऊसाहेब कोठळेच्या नावाने एक तहसीलदार साहेबांना अर्ज केला. अर्ज केल्याच्यानंतर सदर 11 तारखेला सूरज आपलं तलाठी भाऊसाहेब तलाठी शिंदेसाहेब यांनी येऊन एक 4 वाजता 11 तारखेला पंचनामा केला व पंचनामा करून 11 वाजता पंचनामा करून त्यांनी दुसऱ्या 12 तारखेला सकाळी मी त्यांना 12 तारखेला पंच नक्कल मागायला गेलो असता तर आव्हाड प्रदीप आव्हाड यांनी मला प्रदीप आव्हाड यांना विचारलं असता प्रदीप आव्हाडनी सांगितलं का बुवा सदरचं पंचनामा झालेला आहे, हा पंचनामा मंत्रालयापर्यंत दिसतो व आणि त्यांनी मला त्याबद्दल दंडाची नोटीस पण दाखवली. दंडाची नोटीसमध्ये रक्कम रुपये 2,56,67,420 रुपये अशी एवढी दंडाची नोटीस त्यांनी मला दाखवली. आणि सदर मी त्यांना त्या नोटिसाबद्दल नोटिसासाठी अर्ज मला मिळण्यासाठी अर्ज केला का बा मला ती नोटीस मिळावी. पंचनाम्याची नक्कल मिळण्यासाठी मी त्यांना रीतसर अर्ज केला व त्यांनी मला 13 तारखेला येऊन तुम्हाला नक्कल भेटेन असं आव्हाड प्रदीप आव्हाड यांनी सांगितले. तर मी 13 तारखेला गेलो असता त्यांनी मला तलाठी भाऊसाहेब तलाठी सचिन शिंदे यांनी तहसीलदार नाही तलाठी.
सचिन शिंदेंनी आव्हाड, प्रदीप आव्हाडने असं सांगितलं 13 तारखेला की सचिन शिंदेंनी तलाठी खडकी त्यांनी असं अर्ज केला आहे की सदरचा पंचनामा चुकीचा करण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे ते पंचनाम्याची नक्कल काय भेटू शकत नाही आणि जे काय असेल ते तुम्हाला मग जे ऑनलाईन जो पंचनामा झाला होता तो घाळ झाला असं सांगून आव्हाडने मला मग कोणताही पंचनामा नक्कल बिक्कल दिली नाही. मी त्यांना रीतसर पुढं कारवाईसाठी नक्कल मागितली होती, पण आणि उडाउडीचे उत्तरं आव्हाडने मला देऊन प्रदीप आव्हाडला असं सांगितलं असता मी 18 तारखेला एक वकिलाच्या मार्फत जिल्हा अधिकारी साहेबांना एक अर्ज केला की मला सदरच्या नकला मिळाव्यात असा अर्ज करून 4 दिवसाची मुदत मागितली का बुवा सदरचं मला जे कागदपत्र आहे ते मिळावेत. आणि सदर अर्ज 4 दिवस उलटूनसुद्धा मला त्यातलं एकही डॉक्युमेंट परत भेटलं नाही, नक्कल मिळाली नाही. म्हणून मी 24 तारखेला आत्मदहन करण्याची नोटीस SP office, तलाठी कार्यालय, तहसील, प्रांत, जिल्हा अधिकारी कार्यालय या सगळ्यांना नोटीस दिलेली आहे. आणि मी माझ्या मतावर ठाम आहे की मी 1 तारखेला आत्मदहन करणार, करणार म्हणजे करणार. माझं म्हणणं आहे, मला न्याय मिळाला नाही, माझ्या वडिला जो आज झालेला अन्याय आहे तो मला असहनीय आहे आणि मी माझ्या मतावर ठाम आहे की मी आत्मदहन करणार म्हणजे करणार.